ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहर, जिल्हा तसेच महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापुरातून वाहणाऱ्या नद्यांनी रौद्ररूप धारण केले आहे. यामुळे नदी काठावरील गावांमध्ये व शेतांमध्ये पाणी शिरले असून शेतकऱ्यांचे तसेच गावकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त निघणाऱ्या लेझिम मिरवणुकीचा खर्च टाळून पूरग्रस्त नागरिकांना व शेतकऱ्यांना चादर, टॉवेल आणि अन्नधान्याचे किट देऊन मदत करण्यात आली. ही मदत GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने शिंगोली, तरडगाव, अर्जुनसोंड, इसरवस्ती या पूरग्रस्त भागातील नागरिक व शेतकऱ्यांना करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, GM संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, शिरीष सर्वगोड, सोमनाथ दावणे, कनिष्क वाघमारे, पप्पू लोंढे, रत्नदीप गायकवाड, युवराज ढेरे, डॉक्टर शुभम स्वामी फडतरे, रतन फडतरे, उपसरपंच महेश आवळे, हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, अभिक क्षीरसागर, सेहवाग चलवदे, निशांत वाघमारे व GM मित्रपरिवार उपस्थित होते.
सध्या सोलापूर शहरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. सोलापूर शहरामध्ये शिंगोली, तरडगाव, शिवणे व जो नदीकाठचे गाव आहेत त्या गावाकाठची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये, शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यांचा संसार उघड्यावर पडलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून, या सर्व गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन यंदाच्या वर्षी जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा GM संस्थेच्या वतीने उत्साहात मिरवणुकीच्या माध्यमातून साजरा केला जात होता, ती मिरवणूक कॅन्सल करून त्या मिरवणुकीला येणारा जो खर्च आहे तो पूरग्रस्त नागरिकांसाठी जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा करून एक दिलासा देण्याचं काम GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे व GM मित्र परिवाराच्या वतीने करण्याचं एक आम्ही मानस इथं ठेवलेला आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला देखील विनंती करतो की ज्या भागामध्ये पूरजन्य परिस्थिती आहे त्या नागरिकांची अत्यंत बिकट अशी परिस्थिती झालेली आहे, तर जिल्हाधिकारी साहेबांनी व त्यांनी नेमून दिलेल्या प्रत्येक मंडल अधिकाऱ्यांनी वैयक्तिक स्तरावर जाऊन पाहणी करून लवकरात लवकर पूरग्रस्त नागरिकांपर्यंत जेवढी मदत पोहोचवता येईल तेवढी पोचवावी, यासाठी आम्ही GM मागासवर्गीय बौद्धिक संस्थेच्या माध्यमातून देखील कलेक्टर साहेबांकडे पाठपुरावा करू. या पुरामुळे जे जनावर दगावलेले आहेत किंवा शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे, तर मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्या ठिकाणी जनावरे दगावलेले आहेत व शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणचे पंचनामे करून त्यांना भरीव अशी मदत सरकारच्या माध्यमातून पोचवावी व त्यांना एक नव्यानं उभारी उभं करण्याचं काम सरकारनं करावं, हे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.